चला मंडळी, आज मी तुम्हाला soya rice माझ्या पद्धतीने कसे बनवायची ती रेसिपी मी तुम्हाला शेअर करते. इथे मी एका पॅनमध्ये 1 चमचा तेल घेतलं, त्यानंतर त्यात जिरे घातले. व्यवस्थित जिरे तडतडू द्यावे, यामुळे छान चव येते. मग चिरलेला कांदा घातला, तो सुद्धा व्यवस्थित भाजून घ्या, असा लालसर झाला पाहिजे. मग उभा चिरलेला टोमॅटो त्यात घाला, तो नीट परतून घ्या. मग इथे आले लसूण कोथिंबीर यांची पेस्ट करून घ्या आणि ती याच्यामध्ये मिक्स करा. व्यवस्थित शिजू द्या. त्यानंतर चिरलेला नीट धुतलेला फ्लावर मी इथे मिक्स करून घेते. त्यानंतर हे सोयाबीन 10 मिनिट आधी भिजत ठेवून नितळून मी घेतलेले आहेत आणि मगच इथे मी वापरते. त्यानंतर हा बासमती तुकडा राईस स्वच्छ धुवून इथे घेतला आहे. तुम्ही कोणताही राईस घेऊ शकता. मग थोडं पाणी सोडा आणि शिजू द्या. बघा किती सोपी पद्धत आहे. एकदा बनवलात ना तर सतत हीच पद्धत तुम्ही वापराल. अशा पद्धतीने तुम्ही राईस बनवाल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.